राज्यभरामध्ये निवडणुकांचं बिगुल वाजलंय. आपण जर पाहिलं तर Solapur जिल्ह्यामधील अनेक नगर परिषदांच्या निवडणुका ज्या आहेत ते पार पडतात. त्यापैकीच एक असलेल्या लक्षवेधी निवडणूक म्हणून ज्याकडे पाहिलं जातं त्या कुर्डूवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीचा रणसंग्राम जो आहे तो अंतिम टप्प्यात आल्याचं पाहायला मिळते. एकीकडे या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा आज अखेरचा दिवस आहे आणि आपण जर पाहिलं तर ही मोठ्या प्रमाणात जी आहे ती अर्ज भरण्याचा अखेरचा दिवस असल्यामुळं मोठी गर्दी होताना पाहायला मिळते. ज्या पद्धतीने कुर्डूवाडी नगर परिषदेवर मागील अनेक वर्षापासून जे आहे ते शिवसेना शिवसेना उबाठा गटाचे असलेल्या धनंजय डिकुळे यांची सत्ता आहे ना. आपण जर पाहिलं तर या ठिकाणची सत्ता जी आहे ती हातात घेण्यासाठी अनेक पक्ष जे आहे ते युती करताना पाहायला मिळतात. ज्या पद्धतीने आपण पाहिलं असेल तर शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाची जी आहे ते या निवडणुकीमध्ये जे आहे ते युती झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यानंतर आता करमाळ्याचे माजी आमदार असलेल्या संजय मामा शिंदे आणि RPI गटाची जी आहे ती या ठिकाणी युती झालेली आहे. दोन पॅनल उभे आहेत. तर तिसरीकडे भाजपा पक्षानं जो आहे तो स्वबळाचा नारा देऊन जे आहे ते उमेदवार उभा केल्याचं चित्र आहे. आणि या ठिकाणी जे आहे ते अजित पवार गट असेल, शरद पवार गट असेल, एकंदरीत सर्वच पक्षाची जी आहे ती या ठिकाणी जे आहे ते प्रतिष्ठा पणाला लागल्याचं चित्र आहे. एकीकडे शिवसेना उबाठा गटाच्या धनंजय डिकुळे यांचं आव्हान जे आहे ते या नगर परिषदेवर आहे आणि त्या निवडणुकीच्या माध्यमातून अनेक तरुण चेहरे जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला आल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. आपण जर पाहिले तर मोठ्या प्रमाणात जे आहे ते या ठिकाणी गर्दी होताना पाहायला मिळतात. अनेक चेहरे देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. कुठला आहेत?
कुरवाडी.
बर, काय अर्ज भरला? काय अर्ज भरलाय?
नाही.
कसं आहे चित्र एकंदरीत? काय नगर परिषद इतकी शेवटच्या दिवशी गर्दी, काय वातावरण आहे?
एकनाथ शिंदे शिवसेनेचा पूर्ण वातावरण आहे सगळीकडे.
बर, एकनाथ शिंदे गट आणि शरद पवारांची युग वेगळी युती आहे, एकत्र युती आहे.
सगळं नाही, एकत्र युती आहे. हां,
पण असं राज्यभरात नाही, इथंच कसं झालंय?
युती समीकरण जुळलं, विचार जुळले, झाले.
बर, काय एकंदरीत वातावरण काय शहरामध्ये?
जनता मान्य आहे आपल्याला, सगळ्या जनतेला शिवसेना एकनाथ शिंदे पूर्ण ओके मध्ये सगळं पॅनल.
बर बर, या ठिकाणी पाहिलं तर शिवसेना उबाठा गटाची जी आहे ती या ठिकाणी सत्ता आहे आणि एकंदरीत ही आव्हान असणार आहे का?
नाराजगी त्यांच्यावर भरपूर आहे नागरिकांची, त्यामुळे आपला सत्ता आणि विजय निश्चित आहे.
आपण जर पाहिलं तर अनेक तरुण आहेत ते वेगवेगळे जे आहेत ते अंदाज व्यक्त करताना पाहायला मिळतात. पंचे जे आहेत ते व्यक्त जे वेगळे जे आहे ते या ठिकाणी करताना पाहायला मिळतात. पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी जे आहे ते तगडं बंदोबस्त करताना पाहायला मिळतं. एकंदरीत जर चित्र पाहिलं तर आज अखेरचा दिवस असल्यामुळं गर्दीचं रूप जे आहे ते या निवडणूक कार्यालयामध्ये आपल्याला पाहायला मिळते. माझे सहकारी कॅमेरा पर्सन रमेश शिरसाटसह मी संदीप शिंदे, TV9 Marathi, Kurduwadi, Madha, Solapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.